तर गुड मॉर्निंग गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर आज बऱ्याच दिवसानंतर व्लॉग घेऊन आलेली आहे मी गाईज. माझं डेली रुटीनसोबत डेली रुटीनसोबत मे बी काही रेसिपीज किंवा एक्स्ट्रा अजून काहीतरी. तर चॅनलला स्टे ट्यून आणि असंच लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला आणि असंच प्रेम द्या. आणि चला आता आपण जाऊया खाली आणि फटाफट होऊया फ्रेशअप घे करूया. तर अशी केली होती दिवसाची सुरुवात. तर सगळ्यात आधी मी गेले खाली आणि केलं ब्रश करायला ची सुरुवात. आधी फ्रेशअप होऊन घेते, त्याच्यानंतर बाकी सगळी कामं तर करायचीच आहेत आपल्याला. तर तसंच मी फटाफट माझं काम करायला घेतलं. सगळ्यात आधी फ्रेशअप झाले, ब्रश वगैरे केला, त्याच्यानंतर फेसवॉश केला. तर थंडीचं काही एवढं हे वाटतं ना की अक्षरशः असं वाटतं की पाणी नकोच, पण काय करणार, बाईचा जन्मच असा आहे. बाईचा म्हणावं किंवा अल्टरनेटिव्ह कोणाचाही असू दे की प्रत्येकाला उठावंच लागतं सकाळचं. तर सकाळी एवढं छान आता दो म्हणजे डिसेंबर जेव्हापासून चालू झालं आहे एवढं छान अशी थंडी पडलेली आहे, पण सकाळी सकाळी उठायलासुद्धा होत नाही. तर थंडीमध्ये मस्तपैकी फेसवॉश करून घेतला. एकीकडे दोन दिवसाचे कपडेसुद्धा धुवायचे होते, तर ते सुद्धा मशिनीत लावले मी. तर कपडे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी नेहमी कायम कम्फर्ट यूजच करते, कारण त्याचा फ्रेग्रन्स खूप चांगला येतो कपड्यांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर हाताने कपडे पिळणार असू तर तरी आपण पाण्यामध्ये धु कपडे धुवून झाल्यानंतर दोन बुश टाकून हिसवू शकतो. इथे बघा या नौटंकीची चालली होती मस्ती.
ते बघा हा गोंडू कशा मस्ती करतोय.
तो दोन दिवसानंतर आला होता, कुठे गेला होता काय माहिती. हा आहे माझा वाड्याचा लुक. हा वाडासुद्धा साफ करायचा आहे मला, तर कोण माणूस भेटत नाही आहे. त्याच्यानंतर मी फ्रेशअप होते होती तर माझे सासरे इथे देवाची पूजासुद्धा करत होते. त्यांची सकाळ तर पाच वाजताच होते. आणि मेन म्हणजे माझ्या सासऱ्यांचा बोलायला गेलं तर त्यांच्या रुटीनमध्ये कोणी त्यांचा हात धरू नाही शकत. किती छान रुटीन असते त्यांची आणि परफेक्ट टाईम सेट करून त्यांचं सगळं ऑर्गनाईज टाईम केलेला असतो. आणि दुसरी गोष्ट मग मी इथे रात्रीची भांडीसुद्धा राहिली होती, कारण रात्री अक्षरशः एवढी थंडी वाजते की होतच नाही भांडी धुवायला. तरी ते मी भा सगळ्यात आधी भांडी धुवायला घेतली. तर त्याच्यानंतर विचार केला की जोपर्यंत भांडी भिजून होतात तोपर्यंत मी एकीकडे चहा ठेवला. आणि ते बघा मस्त डिस्पोजल कायम बोलत असते, एवढे आवडले मला की हेच कंटिन्यू ठेवले आहेत मी. तर इथे एकीकडे चहा ठेवला, त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकली. तोपर्यंत चहा होतो. त्याच्यानंतर मी कणिक मळायला घेतलं, कारण ब्रेकफास्टसाठी चहा आणि चपाती खायची होती. आम्ही शक्यतो ब्रेकफास्टमध्ये चहा आणि चपातीच खातो, कारण चहा चपातीचा प्रॉपर आहार राहतो बऱ्याच तासासाठी. तर इकडे बघा मी कणिक घेतलं मळण्यासाठी. कणिक घेतल्यानंतर असं बघायला गेलं तर ब लग्न बहिणीचं लग्न संपल्यानंतर आज बऱ्याच दिवसांनी व्लॉग काढला मी, कारण कसं झालं थोडंसं बिझी शेड्यूल होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की लग्न फंक्शन म्हटलं की त्याच्यानंतर थोडीशी बरीचशी आपल्याला घरात कामं राहून जातात, जसे की काही आपले नवीन कपडे ते लॉन्ड्रीला द्यायचे किंवा आपले बॅग अनपॅकिंग करायची, अशा बऱ्याचशा मेकअप किट हे सगळ्या अशा गोष्टी आपल्याला वाइंडअप करायच्या असतात.
किंवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मला जॉबचं पण बघायचं आहे. आता तर कसं डिसेंबर एंड आहे, तर जॅनपासून मला जॉबसुद्धा कंटिन्यू करायचा आहे. आणि इथे बघू शकता कणिकसुद्धा मळून होत होतं माझं. आणि लग्न खूप छान झालं, खूप म्हणजे खूपच छान झालं. प्रत्येक गोष्ट म्हणजे लग्नाचा व्लॉग, हळदीचा व्लॉग, मेहंदीचा व्लॉग हा सगळा मी अपलोड केलेला आहे. होप तुम्ही सगळ्यांनी बघून एन्जॉय केलाच असेल. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर करूच शकता तुम्ही. तर आता फायनली आज जायचं होतं मम्मीकडे, कारण उद्या होतं बहिणीचं पाच परतावन. आता पाच परतावन एवढ्या दिवसानंतर असं, कारण माझ्या सख्या मावशीच्या मुलीचं साखरपुडा होता, त्याच्यामुळे पाच परतावन जरा लेट करतो आहे आम्ही. तर उद्या आज म्हणजे निघ उद्या आज संध्याकाळी मला निघायचं आहे मम्मीकडे जाण्यासाठी. तर इथे कणिक मी मळून ठेवलं, छानपैकी कणिक एक दोन तास मुरून राहील. त्याच्यानंतर मी घेतलं विम लिक्विड आणि लागली भांडी धुण्यासाठी. एकीकडे भांडी धुता धुता सासऱ्यांची पण पूजा होत होती. त्याच्यानंतर मी सुद्धा साईडला माझी सगळी कामं आवरायचं सुरू केलं.
गाईज, फायनली माझं सगळं काम उरकून झालेलं आहे. लंचला बनवणार आहे मी भुर्जी आणि ब्रेड, कारण ब्रेकफास्टमध्ये चपातीसुद्धा खाल्लेली आहे, चुरून चपाती. तर आता गाईज असं आहे की मला थोडंसं रूममध्ये आता मला शूट करायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं गेटअप करणार आहे मी. सो भेटूया काहीच वेळामध्ये आणि लंच बनवताना भेटेनच तुम्हाला. So stay tune till end. हे जे मी यूज करणार आहे सगळं मेकअपचं सामान मी घेऊन बसले होते, काढलं तिथे सगळ्या टिकल्या वगैरे मेकअपचं सामान सगळं असं पसरून बसलेली आहे मी इकडे. इथे माझी सनस्क्रीन, इथे मी मेकअप करते आणि भेटते तुम्हाला. तोपर्यंत स्टे ट्यून आणि भेटूया फायनल लुकला. झालेला आहे. आता मम्मीचा सुद्धा कॉल आला आहे, कारण मला जायचं आहे मम्मीकडे. उद्या बहिणीचं कार्यक्रम आहे, म्हणजे ते बोलतात ना पाच परतावन ते आहे. सो तिचं वेलकमसाठी मला तिथे जायचं आहे. सो चला.
सो इथे फायनली मी किचनमध्ये आले आणि सुरू केली होती दुपारच्या लंचची तयारी. तर इथे भुर्जी बनवायची होती साधे सिंपल, त्यामुळे मी ते कटिंग चॉपिंग पार्ट घेतला. त्याच्यानंतर चार कांदे, एक टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर. तर असं स्टार्ट केलं मी माझ्या दुपारची लंचची तयारी. आजचा बेत खूप साधा सोपा होता, कारण विपुलची सुद्धा इच्छा होती भुर्जी खायची. तर इथे फटाफट मी कटिंग वगैरे करून घेतलं. तसंच मला पॅकिंगसुद्धा करायची होती उद्याची जायची, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मला निघायचंसुद्धा आहे. सो रेसिपीचा व्लॉग काय एवढा मला घेता येणार नाही. तर हा आहे फायनल लुक रेसिपीचा. तर गाईज, माझा चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा असेच काही छान व्हिडिओजसाठी. खूप तुम्ही सगळे मला आत्तापर्यंत खूप छान सपोर्ट करत आलात आणि कायमसुद्धा असंच सपोर्ट राहू द्या तुमचा. सो आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता मी तुम्हाला दाखवते फायनल प्लेटिंग. तर ही आहे फायनल प्लेटिंग या लंच करण्यासाठी तुम्हीसुद्धा. तर चला भेटूया उद्याच्या काही चांगल्या व्लॉगमध्ये. टिल that share, like आणि कमेंट. So bye.